जगातील सर्वात मोठा सप्ताह म्हणून ओळख असलेल्या सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहामध्ये वीस लाखाहून अधिक भाविक हे येत असतात. यंदाचे सप्ताहाचे हे एकशे सत्याहत्तरवे वर्ष आहे. या सप्ताहामध्ये भाविकांना प्रसाद म्हणून आमटी व भाकरी देण्यात येते. या आमटीचे एक वेगळेच वैशिष्ट्य आहे. असे म्हणतात की ही आमटी खाल्ली तर वर्षभर आजारच होत नाही, कारण या ठिकाणी सतत चोवीस तास हजारो वारकरी संप्रदायाचे भाविक हे हरिनामाचे भजन एकही क्षण न थांबता करतच असतात. या हरिनामाच्या भजनाच्या स्वरातून या आमटीच्या प्रसादाला एक वेगळीच चव येते. दररोज लाखो भाविकांना हा आमटीचा प्रसाद दिला जातो व हा प्रसाद वाटण्यासाठी चक्क बारा हजार लिटरच्या टँकरचा वापर केला जातो. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की दररोज लाखो लिटर आमटी बनवली जाते. मात्र ही आमटी नेमकी कशी बनवली जाते हे आपण आज जाणून घेणार आहोत. याबाबत आपल्याला स्वयंपाकगृहाचे प्रमुख शुक्लेश्वर शिंदे हे माहिती देणार आहेत. तर बघूया कसा बनतो लाखो भाविकांच्या आमटीचा प्रसाद.
सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह यंदा नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील शहापंचाळे या गावात आहे. या सप्ताहाला दररोज लाखो भाविक भेट देत आहेत. या सप्ताहाची जी विशेष बाब म्हणजे जी प्रसादाची आमटी आहे ती आहे. या ठिकाणी मोठ्या सामग्रीने, यंत्रसामग्रीने ही आमटी बनवली जाते. आपल्यासोबत या स्वयंपाकगृहाचे प्रमुख आहेत. काय नाव आहे आपलं?
रामकृष्ण हरी माऊली. मी शुक्लेश्वर शिंदे. योगराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह शहा पंचाळे व पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने पंचाळे या नगरीमध्ये मोठ्या उत्साहपूर्ण भक्तिमय पूर्ण वातावरणामध्ये संपन्न होत आहे. त्याबरोबरच आता तुम्ही बघू शकाल की मागे चाललेली आमटीचा महाप्रसाद आहे. आज जो चौथ्या दिवसाची सेवा जी चालली आली आहे, आज लागणारी जी आमटी आहे, आज आताचा टाइम होतोय बारा वाजेचा. बारा वाजेपर्यंत एक लाख लिटर आमटीचा वितरण आपण टँकरद्वारे केलेलं आहे. त्याच्यानंतर लागलेली ही ग्रेव्हीची कढाई असेल, आठ कढाईमध्ये डाळ शिजती, दोन कढाईमध्ये ग्रेव्ही तयार होतीये. त्याला लागणारा भाजीपाल्याचं मटेरियल असेल, कढीपत्ता असेल, कोथिंबीर असेल, हिरवी मिरची, अद्रक लसूणची कटिंग मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. त्याच्यानंतरचा जो मसाला असेल, लवंग, दालचिनी, त्याचप्रमाणे लागणारं सर्व साहित्य जे आहे दोन कढाईमध्ये ती फोडणी तयार होती. त्याच्यानंतर उरलेल्या अठरा कढाईमध्ये ती वितरित केली जाते सारख्या पद्धतीने. आणि एक पद्धतीने एका ठिकाणी ती आमटी बनत असल्यामुळे फोडणी वन टाइम त्याची टेस्टमध्ये फरक पडत नाही. आणि हा जो प्रसाद जो आहे, लाखो भाविक भक्तिमय पूर्ण वातावरणात आमटी नसून अमृत अमृताच्या रूपाने याचं सेवन करतात.
साधारणतः किती कडा आहे इथं आणि कशा प्रकारे तुम्ही हे करतात?
इथं पूर्ण मी ज्या आहे बुंदी आणि आमटीसाठी लावलेल्या साठ भट्ट्या आहे. साठ मधून पंचवीस भट्ट्या ज्या आमटीचं कामकाज बघताय पूर्ण. त्याच्यानंतर पाच सेपरेट कढाई जी आहे ती डाळ शिजवण्यासाठी आपण वापरतो आहे.
या स्वयंपाकगृहामध्ये किती कारागीर हे काम करून हा प्रसाद बनवत आहे?
आज इथं जर पाहायला गेलं तर माझे पंधरा मॅनेजर, वीस स्पेशल कुक आणि चाळीस जे आहे कारागीर आणि साठ जे असतील के एस टी वर्कर, असा माझा दोनशे वीस लोकांचा पूर्ण स्टाफ इथं काम करतो आहे नऊ तारखेपासून.
बर, आता ही जी आमटी बनवली तुम्ही ही कशा प्रकारे जाते आम्हाला एकदा दाखवा बरं.
ही आमटी पूर्णतः इथून रेडी प्लॅटफॉर्मने सांगितल्याप्रमाणे रेडी होती. त्याच्यानंतर हिचा विसर्ग जो आहे तो बाळासाहेब थोरातांकडून नेतो.
हा
त्या पन्हाळामध्ये त्याचा वितरण होऊन खालच्या स्टोरेज टँकला जाते आणि त्याच्यानंतर ती टँकरमध्ये भरले जाते ती आणि त्याच्यानंतर तिचा विसर्ग पंक्ती पंक्तीमध्ये वितरण होतं.
बर, साधारणतः तुम्ही किती वर्षापासून हा आमटीचा प्रसाद बनवताय?
गंगागिरीजी महाराजांच्या सप्ताहाचं जर सांगायचं झालं तर माझी तिसरी पिढी या धंद्यामध्ये आहे. आजोबांनी छत्तीस सप्ते केलेले आहे अगोदरचे आणि मी सा गेले चार चार गेले मागचे चार सप्ते मी कामकाज बघतो आहे.
तुमचे आजोबा पण या ठिकाणी आहे.
आजोबा आहे, काका आहे आणि मी पण आता इथं कामकाज बघतोय.
आजोबांनी किती सप्ते केले आणि कोणाच्या कार्यकाळापासून आजोबा सप्ताह करतात?
आजोबांनी नारायणगिरी पासून आजोबांनी सप्ताह केलेला आहे आणि रामगिरीजी महाराज गुरुवर्य जे पहिल्यांदा गादीवरती बसले चितळीच्या सप्त्यावरती, तो सप्ताही आम्ही केलेला आहे.
म्हणजे तुमची किती वर्षापासून परंपरा चालू आहे?
आमची स्वयंपाकाच्या ह्या धंद्यामध्ये तर आमची तिसरी पिढी गेले बहात्तर वर्ष आम्ही याच्यामध्ये आहे आणि महाराजांचे छत्तीस सप्ते आपण केलेले आहे अगोदर.
अशा पद्धतीने आपण बघू शकतात या आमटी आमटीच्या महाप्रसादाची ही भव्य दिव्य अशी यंत्रसामग्रीच्या मदतीने तयारी होते.
तर अशा पद्धतीने लाखो भाविकांच्या प्रसादासाठी आमटीचा अमृतमय प्रसाद हा तयार केला जातो. दररोज लाखो लिटर आमटी बनवली जाते व ही आमटी भाविकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बारा हजार लिटरच्या टँकरांचा वापर केला जातो. हरिनामाच्या अखंड जपामुळे या आमटीचे रूपांतर हे अमृतातच होते व यामुळे ही आमटी खाल्ल्यावर वर्षभर आजार होतच नाही असे म्हटले जाते.